Bigg Boss Marathi पाचच्या घरात भाऊचा धक्का. यामध्ये रितेशने सुरुवातीलाच निक्की आणि अरबाजचा माज उतरवलेला आहे आणि निक्कीला जोरात धक्का दिलेला आहे आणि तिला इतर सदस्यांसोबत बसू न देता तिला वेगळा स्टूल टाकावं टाकून बसावा लागलेला आहे हॉलमध्ये. तर निक्की आता तिथं बसलेली आहे आणि रितेश सांगायला लागलेले आहेत, तुमची लायकी हीच आहे, तुमची जागा हीच आहे, तुम्ही जे वागलात ना त्याच्यामुळं तुम्हाला ही जागा देण्यात आलेली आहे आणि गेल्या आठवड्यात मी तुमचं कौतुक केलेलं होतं, तुम्ही ते कौतुक मनात न ठेवता डोक्यावर गेलेलं आहे, डोक्यात गेल्यावर त्याची हवा होते आणि माणसाला माज येतो आणि तो तुम्हाला माज आला, तुम्ही वाटेल तसं वागलात, वाटेल तसं बोललात आणि इतर घरातील सदस्यांचा बापसुद्धा काढलात आणि तुम्हाला मनात येईल तसं वागेन असंही बोललात. हे सर्व इथं खपवून घेतलं जाणार नाही असं रितेशनं सांगितलं. आणि तुम्ही आता या सीझनमध्ये कॅप्टन होऊ शकणार नाही, ही दुसरी शिक्षाही तिला दिलेली आहे. आणि अरबाजविषयी बोलताना म्हणतात की अरबाज तू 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 तर निकीचा डोरमेंट झालेला आहेस असं म्हणून त्याची कानउघाडणी करतात आणि त्याला सांगतात की तू जे काही इज्जत कमवलेली होतीस ती सगळी धुळीला मिळवलीस असं म्हणतात. आणि अभिजितला म्हणतात काय हो का, तर अभिजित म्हणतो आम्ही आणि घरातील इतर सदस्यांनी त्याच्या पाठीशी उभं राहिलं, त्याला धीर दिला, बोललं तर तो म्हणत होता की मी काय त्यांना बोलवलं होतं का, तेच येऊन मला बोलत होते असं म्हणत होता. जेव्हा निकीचे आणि अरबाजचे भांडणं होत होते तेव्हा वैभव निकीला कॅप्टन रूममध्ये जाऊन म्हणाला की तू त्याला काही म्हणू नकोस, तू त्याच्याशी काही बोलू नकोस आणि तुला जे बोलायचं ते मला बोल, असं वैभव इतकंसुद्धा समजून सांगितलं होता. एवढं सगळं घरातल्या सदस्यांनी अरबाजसाठी केलेलं होतं, पण अरबाजनं ते त्याला काही एवढं वाटलेलं नाही. तो विश विश्वासघातकी आहे, याच्यासारखा विश्वासघातकी दुसरं कोणी राहणार नाही असं अभिजित म्हणलेलं आहे. याला कशाचीही जाणीव नाही, याच्या बाजूनं सगळेजण थांबले होते, तर हा म्हणत होता की मी काय त्यांना बोलवलं होतं का असं बोलू लागला होता. आणि असा माणूस मी आयुष्यात कधीच पाहिला नाही, इतका विश्वासघातकी माणूस मी कधीही पाहिलेला नाही असं अभिजित म्हणत होता. भाऊच्या धक्क्यामध्ये कोणाला कुठं कोणता धक्का भेटला ते आपण आणखी पुढच्या भागामध्ये पाहू.